नमस्कार. वन विभागांतर्गत वनरक्षक पदाकरता प्रत्येक विभागानुसार आता हायेस्ट म्हणजे टॉपरपासून ते लोएस्टपर्यंत अशी गुण यादी नुकतीच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या यादीमध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार टॉपर आणि हायेस्ट अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर यानंतर कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि धाव चाचणी असं शेड्यूल असणार आहे. तर आलेल्या परिपत्रकानुसार ज्यांना पंचेचाळीस टक्केपेक्षा अधिक गुण असतील असे उमेदवार कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशा करता घेण्यात येणार आहेत. तर प्रत्येक विभागानुसार पंचेचाळीस टक्केपेक्षा अधिक गुण म्हणजे चौपन्नपेक्षा अधिक गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची संख्या पाहूया. तर यामध्ये पाहू शकता की, की कोल्हापूर विभागांतर्गत चौपन्न आणि चौपन्नपेक्षा अधिक गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची संख्या आहे चव्वेचाळीस हजार दोनशे तेहतीस. ठाणे अंतर्गत चौपन्न व चौपन्नपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवारांची संख्या आहे ऐंशी हजार दोनशे सात. पुणे विभागात आठ हजार नऊशे पंधरा, नाशिक विभागामध्ये पंधरा हजार नऊशे सत्तेचाळीस, धुळे विभागामध्ये दहा हजार चारशे चौदा, औरंगाबाद विभागामध्ये दहा हजार सातशे चार, यवतमाळमध्ये अकरा हजार एक्क्याण्णव, अमरावतीमध्ये चार हजार पाचशे सत्त्याण्णव, गडचिरोलीमध्ये दहा हजार चारशे चोवीस, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पंधरा हजार नऊशे सत्तर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये एकोणसाठ हजार तीनशे छत्तीस कॅन्डिडेटना पंचेचाळीस टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त आहेत. तर अशा प्रकारे ही मेरिट लिस्ट पाहून घ्यायची आहे आणि लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि संपूर्ण वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात येईल. तर अमरावतीचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे आणि लवकरच हे वेळापत्रक पोर्टलवरती देखील अपलोड करण्यात येणार आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.